नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो मित्रांनो अखेर राज्यातील पीक विम्याच्या प्रतीक्षेत असणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाचं, मोठं आणि मोलाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून मृग बहार असेल किंवा मृग बहार किंवा आंबिया बहार असेल तर याच्याबद्दलचं एक मोठं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवरती नवीन, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून मृग बहार दोन हजार तेवीस चोवीस, आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीस आणि मृग बहार दोन हजार चोवीस पंचवीस आणि आंबिया बहार दोन हजार चोवीस पंचवीस या चारही हंगामांकरता राज्य शासनाचा उर्वरित असलेला आणि स्वरूपामधील जो काही हप्ता आहे हा वितरित करायला विमा कंपन्यांना मंजुरी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि याच्यामुळे ज्या शेती पिकाचं पीक विमा अर्थात मृग पीक विमा मंजूर झालेला होता, परंतु राज्य शासनाच्या निधीमुळं कारणाअभावी त्या ठिकाणी तो वितरित झालेला नव्हता, त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी या ठिकाणी मदत होणार आहे. मित्रांनो, राज्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस या दोन्ही हंगामामध्ये शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. खरीप हंगाम अर्थात मृग बहारमध्ये दुष्काळी परिस्थिती सुद्धा त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये निर्माण झालेली होती. त्याचबरोबर आंबिया बहारमध्ये काही भागांमध्ये गारपीट झाली, यामुळे शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं होतं. काही भागांमध्ये हा पीक विमा मंजूर देखील झालेला होता, परंतु पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्य शासनाचा निधी वितरित न झाल्याचं रडगाणं त्या ठिकाणी सुरू होतं. असं कारण सांगून शेतकरी बांधवांना या फळपीक विम्याचं वितरण केलं जात नव्हतं आणि याच पार्श्वभूमीवरती आता हा हप्ता वितरित झाल्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो, ज्यामध्ये आंबिया बहार दोन हजार चोवीस पंचवीस अग्रिम स्वरूपासाठी एकशे एकोणसाठ कोटी रुपयाचा, याप्रमाणे मृग बहार दोन हजार चोवीस पंचवीस साठी सव्वीस कोटी रुपयाचा, तर आंबिया बहार दोन हजार तेवीस चोवीस साठीचा उर्वरित हप्ता दहा कोटी रुपयांचा, तर सर्वसाधारणपणे सहा ते सात लाख रुपये हे दोन हजार तेवीस चोवीस अशा चारही हंगामांकरता उर्वरित असलेले आणि स्वरूपाचे जे काही निधी आहेत तर ते निधी वितरित करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील काही महत्त्वाचे असे जी आर त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि हा निधी या जी आरच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यासाठी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, अर्थार्थी जर आपण बघितलं, ही जी काही रक्कम आहे तर ही पीक विमा कंपनीला अनुदान हप्ता म्हणून त्या ठिकाणी दिली जाते, परंतु ज्या शेतकऱ्यांचं फळ पीक विमे मंजूर झालेले आहे त्या ठिकाणी बऱ्याच वेळा मंजूर असलेला पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला नव्हता आणि त्याचं कारण सांगितलं जात होतं ते म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणारं अनुदान न मिळाल्याचं. आता अशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळाल्यामुळे पीक विमा कंपनीला कुठेतरी कारण न देता पीक विमा वितरित केला जाईल अशा पद्धतीची एक संकल्पना, अशा पद्धतीची एक भावना किंवा अशा पद्धतीची एक आशा आपल्याला या ठिकाणी बाळगायला हरकत नाही किंवा वितरित करावा त्या ठिकाणी कंपन्यांना लागणार आहे. तर अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट होतं, त्याची माहिती आपणास उपयोगी पडेल अशी अपेक्षा ठेवतो. मित्रांनो, अशाच प्रकारचे जे काही रब्बी हंगाम असेल किंवा खरीप हंगाम असेल, जे काही सर्वसाधारण शेतकरी बांधव आहेत की जे फळ पीक विमा व्यतिरिक्त त्या ठिकाणी विमे भरतात आणि त्या विम्यांची अपेक्षा त्या ठिकाणी ठेवतात, तर त्या शेतकरी बांधवांसाठीच सुद्धा या ठिकाणी तरतुदी सुरू आहे. ती तरतूद झाल्याच्या नंतर लगेचच त्याचा जी आर त्या ठिकाणी निर्गमित केला जाईल. जसा तो जी आर येईल त्या पद्धतीचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद. हा जी आर जर तुम्हाला बघायचा असेल तर Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती बघू शकता. त्या संकेतस्थळावरती गेल्याच्या नंतर हा नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तो जी आर त्या ठिकाणी भेटून जाईल. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.